रोज सकाळी सकाळी नाश्त्याला काय बनवायचं ते पण पौष्टिक, सगळ्यांनाच हा प्रश्न पडला असेल तर मी हा तुमचा प्रश्न सॉल्व्ह करते. तर चटपटीत चणा चाट बनवू. चणे हे हेल्थला अतिशय उपयुक्त आहेत. तर रात्री चणे आणि शेंगदाणे भिजायला टाकायचे. तर रात्रभर भिजल्यानंतर आपल्याला हे कुकरमध्ये उकडून घ्यायचे. अगदी कमी पाणी घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये शेंगदाणेसुद्धा ॲड करायचे आहेत कच्चे. कुकरमध्ये दोन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे चण्याला व्यवस्थित मीठ लागतं. दोन शिट्ट्या झाल्या की मग आता फोडणीची तयारी करूया. तर इथे मी तेल कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि बारीक चॉप केलेला लसूण आहे. लसूण ठेचून घ्यायचा नाही तर चॉप करून घ्यायचा आहे. तर सगळ्यात आधी जिरे टाकायचे. जिरे तडतडले की लगेचच लसूण टाकायचा. इथे तोपर्यंत कुकरमधनं चणे आणि शेंगदाणे काढून घ्यायचे. लसूण चॉप करूनच घ्यायचा आहे आणि जास्त घ्यायचा नाही आहे, म्हणजे ती अगदी भाजीच होते. आपल्याला चटपटीत चणा चाट बनवायचा आहे, त्यामुळे फक्त मी छोट्या छोट्या तीन पाकळ्या लसूणच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर फोडणीचा कांदा, तो सुद्धा एकदम बारीक नाही कापायचा, तर मीडियम साईजचा कापायचा आहे. एक कांदा घ्यायचा आपल्याला, तर एक मध्ये मी अर्धा फोडणीला घालणार आहे आणि अर्धा वरतून खाताना टाकणार आहे. त्यानंतर कढीपत्त्याची तीन सात ते आठ पानं घ्यायची आहेत, ती सुद्धा टाकायची आहेत. एकदम कांदा ब्राउनिश नाही करायचा. त्यानंतर टोमॅटो सुद्धा मीडियम साईजचा कापायचा आणि एक एकच घ्यायचा आहे. टोमॅटो एक, कांदा एक, आणि कांदा आणि टोमॅटो थोडासा मोठा घ्यायचा, म्हणजे फोडणीला पण होतो आणि वरून टाकायला सुद्धा होतो. सगळ्यात महत्त्वाचं, तेलामध्ये इथे धनेपूड टाकायचे आहे, म्हणजे धन्याची पावडर. त्यामुळे तेलामध्ये त्याचा सुगंध व्यवस्थित येतो आणि फोडणीला एक वेगळी चव येते. तुम्ही अजूनही Smita's vlog चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. तर इथे मी थोडासा लाल मसाला टाकलेला आहे, गरम मसाला टाकलेला आहे आणि त्यानंतर हळद टाकायची आहे आपल्याला. सर्व तेलामध्ये व्यवस्थित सर्व बाजूने फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आता त्यानंतर ह्याच्यामध्ये जे उकडलेले चणे आणि शेंगदाण्याचं मिक्सचर आहे ते टाकून घ्यायचं आहे. पाणी बिलकुल फेकून द्यायचं नाही, कारण याच पाण्यामध्ये बरंच असं प्रोटीन असतं. बरेच जण ह्याचं लाल पाणी दिसतं म्हणून फेकून देतात, पण चण्याचा कलरच असा ब्राउनिश असतो, त्यामुळे ते पाणी तसंच होतं. तर पाणी थोडंसं आटू द्यायचं आहे झाकण ठेवून. त्यानंतर चटपटीत चणा चाट रेडी आहे. कांदा आणि टोमॅटो आणि चाट मसाला थोडासा भुरभुरा.